वाळवंटी.
त्याचा अरे तुला तुला लय जोर आला आज. त्याचा मुर्दा शिवला कसा गप ना.
चंद्रभागेच्या काठ. काय झालं बाई? ओ बाई, आमच्या इथं भजन कीर्तन चालू आहे आणि तुम्ही कोणाला शिव्या देत आल्या?
तुमच्या भजन कीर्तनाला महानवरा मला घरात मारायला लागला. मी लोकांना म्हणते धावा धावा वाचवा वाचवा.
बर,
या भजन कीर्तनाला लोकांना आवाज बी ना.
हा मला सांगा बाई, आमच्या भजनाची तुम्हाला काय अडचण झाली?
काय अडचण झाली म्हणजे तुमच्या भजन कीर्तनाला महानवरा मला घरात मारायला लागला.
हा
मी लोकांना म्हणते धावा धावा वाचवा वाचवा. या भजन कीर्तनाला लोकांना आवाज बी जाईना.
मला सांगा बाई, तुमच्या घरातल्या भांडणामुळे आमचं भजन कीर्तन बंद पाडताय. मी म्हणतो तो नेमकं तुला झालं तरी काय?
झालं काय भाऊ, मी या संसारालाच लई कटाळले.
हा असं म्हातारपणी असतं का मग?
हो
तरुणपणाचाच विचार करावा त्याचा. मग मी म्हणतो बाई, नेमकं तुला झालं काय?
भाऊ, मी म्हणते ना नग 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 नगच मला.
पण काय न ग,
नवरा नको ग बाई मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दातला नको ग बाई,
हे नवरा नको ग बाई, हिला दाखला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दाखला नको ग बाई.
नवरा नको ग बाई मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दातला नको ग बाई.
मला सांगा बाई, या वयामध्ये नवरा नको म्हणायला तुम्हाला झालं तरी काय?
आता ह्या वयात नवरा नको म्हणायला मी येडी का खुळी?
रडू नको, रडू नको, तोंडाना सांग, तोंडाना सांग बाई.
कोण्या तोंडाला सांगू भाऊ तुम्हाला?
तुला किती तोंड आहेत?
एकच.
मग त्याच तोंडाना सांग ना, दुसऱ्या तोंडाना समजायचं नाही मला.
अहो फाटकेच लुगडी तुटकीच चोळी, फाटकेच लुगडी तुटकीच चोळी.
बर, काय खोटं बोलायला लागली बाई. म्हणा फाटकच लुगडं तुटकी चोळी, नवं कोरं लुगडं दिसायला लागलं, अर्जुनी चोळी अंगावर दिसायला लागली.
हो हो हो, जरा चापून चोपून नेसली म्हणून नादर दिसत, मधातून इचकून दाखवू का?
नकोय बाई.
अहो चोळी नाही म्हणून नवऱ्याचं शर्ट घालून आले इथून लोक.
बाई ते फाटका असावं पण नीट का असावं, त्याला धुवावं शिवावं नंतर लेवावं.
मला सांगायला लागला शाना, याला म्हणते मागून आला भीत पाडून गेला. मी का तशी शिवण्याजोगी नाही का, धुण्याजोगी नाही का, लेण्याजोगी नाही?
मग बिघडलं कुठं?
त्याला शिवाय दोरा नाही, त्याला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दातला नको ग बाई,
हे नवरा नको ग बाई, हिला दाखला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दाखला नको ग बाई.
नवरा नको ग बाई मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दातला नको ग बाई. हो
आवाज लेण्यासाठी कोणी लग्नाचा नवरा सोडतं का?
भाऊ, नुसतं ईद भर लुगड्यासाठी हातभर नवरा सोडायला मी येडी नाही, त्याला अजून बी कारण नाही.
बर, काय कारण आहे?
अहो कळल्याची भाकर आंबाड्याची भाजी, कळल्याची भाकर आंबाड्याची भाजी,
बर, वा वा, नुसतं नाव काढल्याच्या भाकरीचं तरी तोंडाला पाणी सुटत. लय खमंग, लय गोड लागते बाई.
हो हो हो, एक दिवस खाल्ली तर गोड लागते.
हा.
आमच्यासारखं रोज रोज खाऊन पाना पोटात कसा आकडा उठत होता. म्हण की गोड लागत.
अहो, ती आंबाड्याची भाजी असा वर ठेवायचा तवा, खाली जाळ लागल तवा.
हा. तवा. बरं ठुला मग.
आणि मग ती तेल टाकायचं, भाजी टाकायची आणि मग खाली वरी खाली वरी.
बस बस बस, लय खालीवर केला भाजी करपून जाईन ती.
काय झालं?
आणि मग ती भाजी खावा बाई.
आणि तशी भाजी करायला माझ्या हाताला.